अमित शहांना स्वप्नदोष झालेला आहे. दोन हजार चोवीसला पूर्णपणे सरकार आणू शकले नाही, त्यामुळे संपूर्ण भाजपाला स्वप्नदोष याचा विकार झालेला आहे. अमित शहा संपूर्ण देशाचे गृहमंत्री आहे आणि ते गल्लोगल्ली महाराष्ट्रात फिरत आहे, हे त्यांना शोभत नाही आहे. त्यांनी राष्ट्राचा विचार करावा. दोन हजार एकोणतीसमध्ये आपलं सरकार राहणार की नाही हा त्यांनी विचार करावा. नरेंद्र मोदींना त्यांच्या नियमानुसार रिटायर व्हायला लागणार, पंच्याहत्तर वर्षानुसार निवृत्त व्हायला लागणार. दोन हजार चोवीसला तुम्ही दोन हजार चाळीसला थांबवलेले आहात. दोन हजार एकोणतीसला आपण एकशे चाळीसच्या खाली थांबाल. स्वप्न पाहणाऱ्यांवर E D C B I raid टाकू शकत नाही ना. या देशातून भारतीय जनता पक्षाचे अधपतन सुरू झालेले आहे. वारंवार ते बोलत आहेत, याचा अर्थ भारतीय जनता पक्ष जमिनीवरून पूर्णपणे नष्ट झालेला आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही आहेत, त्यांच्याकडे मतदार नाही आहेत, त्यांच्याकडे फक्त बाहेरून चोरलेले नेते आहेत, फक्त गद्दार आणि गद्दारांकडे मतदार आणि कार्यकर्ते नाहीत हे अमित शहांना फार लवकर कळालेले आहे. आमच्याकडे कार्यकर्ते नाही आहेत, आमच्याकडे ईडी सीबीआय आहे, पैसे आहेत, हे देशाच्या गृहमंत्र्यांनी कबूल केलं. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे.
अमित शहांना स्वप्नदोष झालेला आहे, याला स्वप्नदोष म्हणतात. दोन हजार चोवीसला ते सरकार आणू शकले नाहीत पूर्णपणे. संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे. आणि अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत. नवी मुंबईत काल महाराष्ट्रात गल्लो गल्ली फिरत होते, हे त्यांना शोभत नाही. त्याने राष्ट्राचा विचार करावा. दोन हजार एकोणतीस तो बहुत दूर की बात है, दो हजार उनतीस से पहले आपकी सरकार रहेगी नहीं रहेगी उस बारे में सोचो. सगळ्यात आधी नरेंद्र मोदींना रिटायर व्हावं लागेल त्यांच्याच नियमानुसार. त्यांच्या नियमानुसार पंच्याहत्तर वर्षाच्या मोदीजींना रिटायर व्हावं लागेल, निवृत्त व्हावं लागेल. हा, दोन हजार चोवीसला तुम्ही दोनशे चाळीसला थांबलेला आहात. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये आपण एकशे चाळीसच्या खाली आहात. यावेळची निवडणूक आपण चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून थोड्याफार जागा आपण चोरल्यात आमच्या. दोन हजार एकोणतीसला ते शक्य नाही. महाराष्ट्रात तुमचा पराभव विधानसभेला होतोय, हरियाणामध्ये होतोय, जम्मू काश्मीरला होतोय. पण स्वप्न पाहायला काय हरकत आहे? स्वप्न पाहणाऱ्यावरती ईडी सीबीआय रेड टाकू शकत नाही ना. अमित शहांची जी काही ताकद आहे ईडी आणि सीबीआय, ती स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीवरती टाकू शकत नाही. स्वप्न पाहायला काही बंद बंदी नाही आहे. भारतीय जनता पक्षाने खुशाल स्वप्न पाहावं. ते असे सांगू शकतात की अमेरिकेची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणुकीमध्ये सुद्धा आमची सत्ता येते आहे, त्यांना कोणी अडवलं?
पण ते शक्य नाही. या देशातून भारतीय जनता पक्षाचं अधपतन सुरू झालेलं आहे.
राऊत साहेब, सर, आपण पाहिला तर अमित शहा यांचं एक वक्तव्य फार चर्चेमध्ये की समोरच्यांचे कार्यकर्ते फोडून आणणार असाल तरी आणू शकता, असं त्यांनी जाहीर वक्तव्य केलंय कार्यकर्त्यांचे.
हरियाणा में इलेक्शन चालू है सर, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत.
नाही, वारंवार ते बोलतायत, याचा अर्थ भारतीय जनता पक्ष जमिनीवरून पूर्णपणे नष्ट झालेला आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही आहेत, त्यांच्याकडे मतदार नाही आहेत, त्यांच्याकडे फक्त बाहेरून चोरलेले नेते आहेत, गद्दार, आणि गद्दारांच्या मागे मतदार आणि जनता नाही. हे अमित शहाना फार लवकर कळलेलं आहे, हे बरं झालं. खरं म्हणजे अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाची जी अवस्था आहे त्याचं चित्र समोर आणलं. आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, आमच्याकडे फक्त ईडी, सीबीआय, पोलीस यंत्रणा आणि पैसे आहेत आणि त्या जोरावरती आम्ही सत्तेवरती आहोत. हे देशाच्या गृहमंत्र्यांनी कबूल केलं, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे.
तर बावधनमध्ये
सर, हरियाणा
दुसरीकडे पाहायला गेलं
हेलिकॉप्टर क्रॅश
में इलेक्शन चालू
तर मोदी आणि
झालाय,
है और मोदी
अमित
तीन जणांचा मृत्यू झालाय.
हा
बावधनमध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झालाय, तीन जणांचा मृत्यू झालाय. त्याला सुनील तटकरे यात प्रवास करणार होते.
ठीक आहे, बातमी पूर्ण झाली होती, बघू याच्यामध्ये काय रिॲक्शन द्यायची. मग तुम तुम्ही पत्र पत्रकार आहात, प्रश्न विचारते, याच्यावर तुमच्याकडून माझ्याकडे तुमचं काय रिॲक्शन अपेक्षा आहे? ते प्रवास करणार होते, वाचले, आनंद आहे, पुढे काय? काही प्रश्न विचारता का? बोला.
सर, दुसरीकडे पाहायला गेलं तर अमित शहा असतील किंवा मोदी असतील, हरियाणाच्या निवडणूक असतील, इथे देखील दोन दिवस उरलेले आहेत. मात्र महाराष्ट्रात हे दोन्ही जे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत तळ ठोकून आहेत. महाराष्ट्रामधून यांना धोका असा
महाराष्ट्रापासून, खरं म्हणजे या दोघांपासून महाराष्ट्राला धोका आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यापासून महाराष्ट्राला धोका आहे. आणि हा धोका काय आहे आपण गेल्या अडीच वर्षात पाहता कशी महाराष्ट्राची लूट होते प्रत्येक बाबतीमध्ये. धोका आहे, यांना महाराष्ट्र खतम करायचा आहे, मराठी माणूस खतम करायचा आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमानी कणा मोडून काढायचा आहे या दोघांना. महाराष्ट्राला या दोघांपासून धोका आहे आणि यांना महाराष्ट्रात यासाठी वारंवार यायचं आहे की महाराष्ट्राचा उरला सुरला स्वाभिमान सुद्धा त्यांना खतम करून महाराष्ट्र राज्य गुजरातला जोडायचं आहे, ताब्यात घ्यायचं आहे. हे लपून राहिलेलं नाहीये. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची इंच इंच जमीन, महाराष्ट्राच्या संस्था, उद्योग हे अदानीच्या घशात घातलं जात आहे, ही संपत्ती जरी अदानीच्या नावावरती असली तरी त्या दौलतीचे खरे मालक हे नरेंद्र मोदी आणि शाह आहेत, हे लक्षात घ्या. महाराष्ट्राला दोघांपासून धोका आहे आणि हा धोका दूर करण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष एकत्र आहेत.
तो हरियाणा के इलेक्शन हरियाणा के इलेक्शन में दो दिन बचे हुए हैं, फिर भी अमित शाह और मोदी महाराष्ट्र में आए हुए हैं और दूसरे राम रहीम को पे आउट पे वहाँ पे जेल से जेल से बाहर निकाला हुआ इलेक्शन के प्रचार के लिए, किस तरीके से देखते हो?
स्टार प्रचारक
देखिए, राम रहीम को अभी तक आठ बार पैरोल पर छोड़ा है. ये नियम और कानून से बहुत विपरीत है. एक बलात्कारी, एक मर्डरर कितने बार आ सकता है पैरोल पे? वो भी चुनाव में, पंजाब का चुनाव हो या और किसी कहाँ चुनाव हो, राम रहीम को छोड़ना है. लगता है ये संविधान में, नए संविधान में उसने लिख के लिया है कि चुनाव में राम रहीम को छोड़ना ही है. और यहाँ आकर महिला अत्याचार के ऊपर बात करेंगे, हाँ, कानून बनाएंगे, बड़ी बड़ी बातें करेंगे, किसी भी भ्रष्टाचारी को, गुनहगार को मैं छोड़ूंगा नहीं, ये बात करेंगे. ये बोगस बात है, बकवास बात है सर. आपकी सरकार और आपकी पार्टी ये लोगों के ऊपर ही बनी है, खड़ी है.
आज महात्मा गांधी जी दो अक्टूबर जन्मदिन मनाया जा रहा है. क्या लगता है कि महात्मा गांधी के विचार महाराष्ट्र में कम कम ये पॉलिटिकल किया जाए?
आज भी है. आपको किसने कहा? देखिए, गांधी जी के विचारों के साथ कुछ मतभेद हो सकते हैं, जरूर हुए हैं, हो सकते हैं, लेकिन गांधी न होते तो देश स्वतंत्र भी नहीं होता. पूरे देश को जमाने में एक करना, लड़ने के लिए प्रेरणा देना, बहुत से क्रांतिकारक थे, सबका योगदान है, लेकिन गांधी जी ने देश को अखंड रखा. उस वक्त स्वतंत्रता संग्राम से पहले एक विचार दिया. इतने बड़े ब्रिटिश साम्राज्य के साथ एक नंगा फकीर लड़ता रहा और आज भी ये देश गांधी के नाम से ही विदेश में जाना जाता है और नरेंद्र मोदी को विदेश में जाकर गांधी जी के सामने झुकना पड़ता है.
अमित शहा अजून सह्याद्रीवर थांबलेले आहेत आणि भेटीगाठी सुरू आहेत. अजित पवार देखील आता त्यांना भेटायला गेले.
और त्याचे बॉस आहेत ते एकनाथ शिंदे, त्यानंतर अजित पवार, त्यांचे ते बॉस आहेत. तर बॉसला भेटावंच लागतं, मालक आहेत ते, मालकांना भेटायला जावंच लागेल, तर मालक नोकरीतून काढून टाकेल.